ऐन दिवाळी चोरी सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोकड लंपास नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील डोंगरीला भागात दिवाळीच्या सुट्टीत एका घरात अज्ञात चोरट्यांनी कडी कोइंडा तोडून घरफोडी केली आहे या घटनेत चोरट्यांनी पंचावन्न हजार रुपयांची रोकड सोन्या चांदीची दागिने आणि एक सिल्वर कोटची गणेश मूर्ती लंपास केली आहे यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे खांडबारा बर्डीपाडा डोंगरीला येथील एका महिलेने दिवाळीच्या खरेदीसाठी जमा केलेली रोख रक्कम आणि तिचे सोन्याचे दागिने अशा मौल्यवान वस्तू चोरट्यांनी ऐन सणासुदीच्या दिवसात चोरून नेल्या आहेत बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी ही चोरीची घटना घडली असल्याची माहिती मिळाली आहे याबाबत विसरवाडी पोलिसांकडून फोनवरून विचारपूस केली असता त्यांनी यासंबंधी कोणतीही माहिती देण्यास नकार दिला आहे सणासुदीत झालेल्या या चोरीमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण असून ग्रामस्थांनी पोलिसांकडून चोरट्यांचा तातडीने बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी केली आहे मेरा नाम निवेदिता गजानन सोनल माझ्या घरी चोरी झाली आहे कॅश होती पंचावन्न हजार रुपये आणि माझ्या आईच्या हाताचे सोन्याचे कानातले का होते दोन ग्रामाची आणि फुली होती अर्ध्या ग्रामाची आणि गणपतीची मूर्ती होती सिल्वर कलरची आणि बॉडी रोशन केले होते मोठे मोठे तीन चार डझन एकूण कितीच्या मुद्देमाला असेल सर तरी तो सगळा टोटल सत्तर हजारचा असेल ब्युरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूज नवापूर